सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये मेंढपाळ अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी दाखल करण्यात आलेला गुन्हा जिंतूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. विदर्भातील एक अल्पवयीन मुलगी तिच्या आईवडिलांसोबत मेंढ्या चारण्यासाठी जिंतूर येलदरी रोडवर आली होती. यावेळी मुलीला तहान लागल्यानंतर ती एका झोपडीमध्ये पाणी पिण्यासाठी गेली. त्यानंतर एक तरुण त्या ठिकाणी आला व त्याने मुलीवर अत्याचार केला व घटनास्थळावरून पळ काढला. मात्र या अचानक झालेल्या प्रकारामुळे सदर मुलगी घाबरून गेली व तिने हा प्रकार कोणालाही सांगितला नाही. त्यानंतर 2 दिवसापूर्वी त्या मुलीच्या पोटात वेदना होत असल्यामुळे तिला उपचारासाठी रिसोड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी तपासणी केली असता सदर मुलगी गरोदर असल्याचे स्पष्ट झाले असून डॉक्टरांनी रिसोड पोलिसांना कळवले. त्यानंतर पोलिसांनी सदरचा गुन्हा सेनगाव पोलीस स्टेशनकडे वर्ग केला. मात्र सदर गुन्हा जिंतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येत असल्यामुळे सेनगाव पोलिसांनी जिंतूर पोलिसांकडे सदर गुन्हा वर्ग केला असून या प्रकरणातील आरोपीचे नाव समजू शकले नाही, अशी माहिती आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता प्राप्त झाली आहे.